शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मना मनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो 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 हो. हो जनकल्याणार्थ आखले समान धोरण.
भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय आठवले गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजीत करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे सर्व बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावे.